एक किलोचा खेकडा आहे मोठा, साईज बघा. चिरलेला कांदा, काली मिरी, दालचिनी, तेजपत्ता, च बेसन म्हणजे चण्याचं पीठ. हा आपला खेकडा बघा पूर्ण भरलेला आहे खेकडा. हे वाटण आहे, आलं लसणाचं पेस्ट आहे आणि हे आपलं वाटण आहे खोबऱ्याचं. रेडी झालंय बघा आता कसे. हे बघा वाफ आली मस्त आहे की. आणि हा बघा कालवण रेडी. हे बघा खेकड्याचं कालवण रेडी, ग्रेव्ही आणि चपाती. नमस्कार मंडळी, मी यश तबे पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्या घरी आम्हाला ना आज जाळ्यामध्ये एक किलोचा खेकडा भेटला आहे, तब्बल एक किलोचा. तर ना तुम्हाला मी आज खेकड्याची रेसिपी करून दाखवणार आहे. तर आई ना आता खेकडा काका कापायला घेते आहे. तर बघूया आई आपला काय बनवते, खेकड्याचं भरीत बनवते काय कालवण बनवते. तर आपण प्रत्यक्षात ती रेसिपीज बघूया आणि रेसिपी ना खूप इंटरेस्टिंग असणार आहे. बहुतेक लोक आहेत ना रेसिपी दाखवतात, पण आपल्या आज आगरी आणि koli पद्धतीमध्ये कशी रेसिपी करतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला बघूया आपण. तर मित्रांनो हे बघा आई ना आता खेकडा कापायला घेते आणि खेकडा बघा तब्बल किती किलो यायचा आहे, एक किलोचा खेकडा आहे मोठा, साईज बघा. तर आईला विचार, आई काय बनवते आज आहे
खेकड्याचं काळवण.
खेकड्याचा कालवण ना?
हं.
तर तुम्हाला हे बघा खेकड्याचा कालवण, पहिले खेकडा कापायला घेतेस ना, तर बघा खेकडा पहिले कसा कापायचा ना कालवणासाठी हे तुम्हाला दाखवतो.
हो.
हे बघा आता खेकडा कापायला घेतो आपण. आता ह्याचे पहिले नांगे मोडतेस काय?
हो.
हा बघा एक नांगा बघा किती मोठा मोठा आहे बघा, साईज बघा नांग्याची, दोन नांगे बघा. हे नांगे असतात ना खायला एक नंबर लागतात. हे बघा ही नर आहे का मादी आहे?
मादी आहे.
मादी ना. हे बघा ही मादी आहे. खेकड्यामध्ये दोन प्रकार असतात, नर आणि मादी.
आता ह्याचे दोन तुकडे.
हे बघा याचे दोन मधोमध तुकडे करते.
हं.
अरे बापरे खेकडा बघ पूर्ण भरलेला आहे. हे बघा पूर्ण लाखीने भरलेला आहे बघा, खतरनाक. एक नंबर मजा येणार आहे आज, एक नंबर मजा येणार आहे.
हे दाताने तुटणार नाही ना असं.
हा
हं.
हे बघा हे असतात ना नांगे असतात ना ते दाताने तुटत नाही सहजासहजी, त्यामुळे फोडून घेतेस ना हे.
हो.
हे बघा त्याचे दोन तुकडे करतात आपण. आणि खेकडा खतरनाक भरलेला आहे रे पूर्ण. हे बघा लाख म्हणतो ना आपण, जे अंडी असतात ना आतमधली, पूर्ण लाखेने भरलेला आहे. तर आज आपण तुम्हाला झन्नाटेदार अशी koli पद्धतीमध्ये कशी खेकड्याची जी कालवण म्हणजे रेसिपी बनवतात ना तुम्हाला आज दाखवणार आहे आपण. हे बघा मधोमध सेंटरमधून दोन तुकडे केले आपण खेकड्याचे. बघा खेकडा रेसिपी, खेकडा रेसिपी बघा, मोठे मोठे चिंबोरे. आज मजा येणार खेकडा खायला. ते कापून झालेत नाही आता?
हो, चला.
तर बघा आता कापून झालेत आहेत. तर तुम्हाला दाखवलं, आता आपण खेकडा कापून घेतला आहे. आता रेसिपी कशी बनवतात खेकड्याची. मोठ्या बिग साईजचा खेकडा आहे, याला आमच्याकडे आमट्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला कमेंट करून सांगा. तर चला रेसिपीला आता सुरुवात करतोय, तर बघूया आपण. तर आई, खेकड्याच्या कालवणामध्ये काय काय रेसिपी घेतलेली आहे आपण, काय काय सामग्री आहे?
चिरलेला कांदा, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, बेसन, हे आला लसणाची पेस्ट आणि हे खोबऱ्याचं वाटण.
हा, आणि हा खेकडा
हा खेकडा आता आपण बनवायला सुरुवात करूया. हां, आधी मी याला हे आलं लसणाची पेस्ट लावून घेते.
पहिले आल्या लसणाची पेस्ट लावायची. बघा आल्या लसणाच्या पेस्टने ना मस्त की भरून घेतलंय
हं, आता त्याच्यावर आपण घेऊया बेसन म्हणजे चण्याचं पीठ, हे लावून घेऊया त्याला.
चण्याचं पीठ.
म्हणजे ते
बेसन लावल्यावरती खूप छान लागतं ना.
हा म्हणजे ते आलं लसणाची पेस्ट आहे ना ती निघून नाही जाणार हो.
तर बघा आपली रेसिपी नाही ते तयार करतो आपण. हे बघा याला मस्त की पहिलं आल्या लसणाचं पेस्ट लावलंय, त्याच्यावरती बेसन लावलंय. हे बघा त्या त्याला पण तसंच करायचं आहे.
तसंच करायचं.
हे बघा ह्याच्यावरती पण ना आल्या लसणाचे पूर्ण लाखीने भरलेलं आहे. ह्याच्यावरती आल्या लसणाची पेस्ट लावतो पहिले. आल्या लसणाची पेस्टने चांगलं भरून घ्यायचं ना, आणि त्याच्यानंतर वरती बेसन लावायचं.
हम्म. बेसन लावायचं.
बघा आल्या लसणाच्या पेस्टने ना चांगलं भरून घेतलं मस्त आहे की. आणि ह्याच्यावरती आता परत येणार बेसन. मग बघा आल्या लसणाच्या पेस्टने आणि बेसनाने मस्त आहे की सुंदर असं भरून घेतलेलं आहे. हे बघा गॅस पेटवून घेतला आहे आणि त्याच्यावरती ठेवली आता कढई. हे बघा हे बघा आपण फास्ट गॅ गॅसवरती ना पहिले टोप असा तापून घेतला मस्त आहे की. आणि त्याच्यामध्ये आता ओतणार आहोत आपण तेल. किती चम्मच तेल ओतायचे आहेत?
चार
चार ना. हे बघा तुमच्या अंदाजाप्रमाणे ना तुम्ही तेल ओता, तुम्हाला जसं लागते त्या नेहमीप्रमाणे तसं.
चार ते पाच.
पहिले तेल ओतून घेतलं आहे आणि याला
हे आता तेल मस्तपैकी तापलंय, त्याच्यात टाकूया दालचिनी,
पहिले दालचिनी टाकून घेतली आपण, नंतर काला मिरी,
काला मिरी आणि
हा तेजपत्ता ना, हा बघा दालचिनी, काळा मिरी, तेलपत्ता आणि वरती चिरलेला कांदा.
तेजपत्ता, हे आता जरा कांदा.
बघा खतरनाक, एक नंबर. ही रेसिपी ना तुम्ही घरी नक्की ट्राय करा, कारण आम्ही रोज रोज करत असतो ही रेसिपी. खूप छान आणि टेस्टी लागते, तर एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. स्लो गॅसवरती हे करायचं आहे ना, गरम करायचं आहे ना.
हम्म.
अरे बघा हे वाटण आहे ना, आपण स्लो गॅसवरती ना त्याला लालसर कलर यायला पाहिजे ना कांद्याला. आता या कांद्याला ना लालसर कलर येऊ कलर येऊ द्या.
हो.
तर बघा आता ना जे आपण कांदा वगैरे टाकलेला ना त्याला मस्त एक असा कलर आला लालसर. तर बघा आता आई काय टाकतेस,
हळद मसाला.
ही बघा ही आपली हळद, ही आम्ही घरगुती बनवलेली हळद आहे. आणि हा मसाला हा घरगुती मसाला आहे ना आपला पण.
हो.
बघा पहिले हळद टाकून घेतली आपण आणि त्याच्यावरती आता घरगुती मसाला. हे बघा किती दोन चम्मच टाकलेस.
हम्म.
हे बघा दोन चमचे आहेत ना घरगुती मसाला टाकला आहे आईने. आणि त्याच्यावरती आता हे काय टाकणार आहेस, खोबऱ्याचं वाटण ना.
वाटण खोबऱ्याचं.
हे बघा खोबऱ्याचं वाटण, हे बघा खोबऱ्याचं वाटण टाकलं मस्त आहे की. हे बघा वास तर खमखमीत आला एकदम मस्त आहे की वाटणाचा. हा बघा, आणि त्याच्यावरती थोडं पाणी टाकलंस ना, नॉर्मल आहे ना, थोडं पाणी टाकलं चिकटायला नको म्हणून ना.
हम्म. हम्म.
वाटण असतं ना ते चिकटतं, तर काळजी घ्या. आणि थोडंसं ना पाणी टाका त्याच्यामध्ये. तर बघा वरतून थोडा अजून मसाला टाकलाय आणि आता येणार परत थोडंसं पाणी.
शिजून घ्यायसाठी खोबरं.
हे बघा आपण ना उकळ यायला दिला आणि मस्त की उकळ आलेला आहे बघा.
आता त्याच्यामध्ये
आणि त्याच्यामध्ये ऍड करणार होतो आपण खेकडा ना, खेकडा बघा एक किलोचा मोठ्या साईजचा खेकडा, बिग क्रॅब.
हम्म.
बघा पूर्ण भरलेला आहे, खतरनाक मजा येणार आहे या रेसिपीमध्ये. आणि हे बघा याच्यावरती आता ते नांगे, आता नांगे खायला एक नंबर टेस्ट होतं, लॉलीपॉप वाटतात एक न एक प्रकारचे.
पाणी जरा ॲड हे करूया त्याच्यात,
आणि थोडं थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आपण.
शिजायला पाहिजे.
हे बघा याच्यामध्ये ॲड केलं आपण पाणी आणि आता ठेवणार आहोत.
आणि गरम मसाला.
हे बघा थोडा याच्यामध्ये ॲड करतो आपण गरम मसाला टेस्टसाठी.
तर आता थोडा वेळ आपण मस्त की याला उकळायला देऊया आणि उकळल्याच्या नंतर पूर्ण याची ग्रेव्ही होणार आहे. तर पहिले मसाला ढवळून घेतो आपण. तर याच्यावरती आता परत ठेवणार आपण ढाकण ना, आणि याच्यावरती परत आपण ढाकण ठेवतोय.
हं. वास बघ मस्त आलो.
आणि त्याच्यानंतर आता इथे ठेवलेलं आहे वाटण. आणि मित्रांनो आपली रेसिपी आहे ना ती तयार होते आहे आणि खेकडा खाण्यासाठी एक नंबर मजा येणार आहे. तर ही व्हिडिओ ना पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडत असेल तर सर्वांना शेअर करा, कारण ही रेसिपी ना घरगुती रेसिपी कोणाला बघायला भेटत नाही. आणि आपल्या गॅसवरती ना आता सध्या तरी तुम्हाला दिसतंय खेकड्याची रेसिपी आपण करतोय आणि ती खेकड्याची रेसिपी ना आता चालू आहे, कारण थोड्या वेळाने ना आता पूर्ण जेव्हा आपली ग्रेव्ही तयार होईल ना तेव्हा आपण झाकण काढून मस्त की एका प्लेटामध्ये खायला घेणार आहोत, ते पण चपातीसोबत. तरी बघा रेसिपी आपली आता चालू आहे इकडे. तर आता ना थोडा वेळ झालेला आहे आणि थोडा वेळ ना आपण आता प्लेट काढून ना खेकडा ना उलटा करून घेणार आहोत, कारण बघा याला मस्त की आता उकळ आला आहे आणि खेकडा आहे ना उलट्या साईडला फिरवणार आहोत, म्हणजे दोन्ही साईडून खूप चांगला शिजून घेईल. हा बघा आपण खेकडा ना उलटा फिरवतोय. बघा खेकडा मोठ्या साईजचा आहे ना, तर आपल्या जो टोप आहे ना त्याच्यामध्ये पण मावत नाही, एवढा मोठा क्रॅब आहे. खतरनाक कालवण झालेला आहे, एक नंबर वास तर खतरनाक येतो, टेस्टी एकदम, खायला पण खूप मजा येणार आहे. हा बघा दोन्ही साईडना ना आता फिरून घेतलाय. आता ह्याच्यावरती परत प्लेट ठेवणार आहे आपण.
हम्म.
हा बघा खतरनाक झालेलं आहे ग्रेव्ही. आणि ह्याच्यावरती ना आपण पुन्हा एकदा आता प्लेट ठेवतोय.
हा, कसं मीठ टाकू दे,
प्लेट ठेवायच्या अगोदर ना आपण थोडं मीठ टाकणार आहोत, तर प्रत्येकाने ना चवीप्रमाणे मीठ टाका. तर ह्याच्यामध्ये आपण आता मीठ ॲड करतोय. हे बघा ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं आपलं जेवढं प्रमाण असेल ना त्या प्रमाणामध्ये मीठ टाका. आईने अंदाजावरती मीठ टाकले आहे आणि थोडा असा ढवळून घ्या चम्मचने. तर खतरनाक मजा येणार आहे खायला, तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा ही रेसिपी. आणि याच्यावरती परत आपण आता ना प्लेट ठेवणार आहोत झाकण.
कोथिंबीर टाकू.
याच्यावरती आपण प्लेट टाकून घेतो. हे बघा परत एकदा.
आणि हे बघा आपण जे खेकड्याचं कालवण ठेवलं ना त्याच्यावरती झाकण आता रेडी झालंय बघा. आता कशी हे बघा वाफ आली मस्त आहे की. आणि हा बघा कालवण रेडी, खतरनाक ग्रेव्ही झाली आहे. आणि याच्यावरती आता आपण ऍड करणार आहोत काय आहे, कोथिंबीर आणि लसूण ना, फक्त कोथिंबीर, फक्त कोथिंबीर आहे ना आपण आता याच्यावरती ऍड करणार आहोत.
कोथिंबीर नाही, लसूण नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर ऍड करतो आता. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपली जी खेकड्याची रेसिपी आहे ना आता रेडी झाली आहे. आता ना आपण एका प्लेटमध्ये काढून ना मस्त की चपातीसोबत खायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर ना आपण चपात्या बनवतात ना, चपात्या बनवतात ते तुम्हाला दाखवतो आणि चपात्यासोबत झन्नाटेदार आपण खेकड्याचा कालवण खाणार आहोत. ही बघा चपाती ना आता आई तव्यावर टाकून घेते. जर खेकड्याचा कालवण मस्त की असलं ना ग्रेव्ही टाईपमध्ये तर चपात्या नाही तर भाकऱ्या करा, कारण आम्ही चपात्या केल्यात. इकडे चपात्या लागते आणि इकडे मस्त की चपाती गरम करत ठेवली आहे. ही बघा हळूहळू चपाती आहे ना मस्त की बघा रेडी होत चालली. तिकडे आई चपात्या लाटायला घेते. ही बघा आईने चपाती पलटवली परत. तर आपली जे खेकड्याचा कालवण आहे ना ते भन्नाट झालेलं आहे एकदम. ही बघा ते सर्व चपात्या रेडी करत चालली आणि इकडे नंतर तव्यावरती टाकत जाईल. चपात्या भाजताना ना गॅसचा जरा फ्लो असतो ना तो जरा कमीच करावा. हा बघ आपला मग गॅसचा फ्लो आहे ना भरपूर कमी करायचा.
कमी नाही.
तर तुम्ही बघताय आता ना आपल्या चपात्यामध्ये रेडी झाल्यात आणि आपलं जे खेकड्याचं कालवण म्हणजे ग्रेव्ही टाईप बनवलेलं आपण कालवण ते पण आपलं रेडी झालं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो एकदा की त्याची कशी टेस्ट आहे ती. तर चला आपण बघूया ट्राय करून कसं लागतंय कालवण ते. हे बघा खेकड्याचं कालवण रेडी, ग्रेव्ही आणि चपाती. एक नंबर खेकडा होता मोठ्या साईजचा, एक किलोचा. तर मित्रांनो हे बघा आपल्या खेकड्याचा कालवण रेडी झालाय. खूप एक नंबर खेकड्याचा कालवण झालाय मस्त एकदम. आता फक्त टेस्ट करायचा बाकी आहे आणि ह्या चपात्या. तर तुम्हाला मी पहिले खेकडा आहे ना तो फोडून दाखवतो. हा बघा खेकडा फोडून घेतला आपण आणि ही चपाती आहे. चपातीला आपण बघूया चपातीसोबत खाऊन कसा लागतोय खेकडा. या चपाती घेतली काढून आहे. मी इकडनं ग्रेव्ही घेतो थोडी.
एक नंबर मित्रांनो, खरोखर एक नंबर टेस्ट आहे. आणि ही ना आपण ना कोळी पद्धतीमध्ये कशी खेकड्याचं कालवण करतात ग्रेव्ही टाईप, ते तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. आणि तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हे आपल्या कोळी पद्धतीमधील जी आपली रेसिपी असते ती पोचत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.